जेवण चाललंय.
झालं.
झालं. नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आता निघालो आहोत पुण्याला जायला. तर आता रस्त्यात आम्ही जेवण करायला थांबलो होतो. ताई, जेवण झालं का? डबा
हो, झाला डब्बा. मस्त बटाट्याची भाजी, पोळी.
काय होतं? झालं जेवण?
हा, हो, एकदम मस्त छान बटाट्याची भाजी पोळी, लाल बटाट्याची भाजी पोळी, मस्त जेवण झालं. आज आम्हाला थांबायचं नव्हतं कुठे बाहेर खायला, म्हणून आम्ही आज रस्त्यात जेवलो डबा घेऊन.
रस्त्यात जेवण केलं. डबा घेऊन जेवण केलं. आता किती 7:45 झाले ना?
जेवण केलं.
8 वाजेला आता आमचं जेवण झालंय. चला आता जाऊया. निघतानाचा ब्लॉग शेअर करायचा होता, पण ना खूप उशीर झाला होता आज आणि उशीर झाल्यामुळे आणि सगळीच घाई गडबड होती, मग त्यामुळे थोडंसं म्हटलं जाऊ दे, रस्त्यात जिथे थांबू ना तिथेच म्हटलं आपल्याशी गप्पा मारू. तर आता मस्त असं जेवण झालेलं आहे आमचं आणि डबा करून आणला मस्त. आज रस्त्यात कुठेच थांबायचं नाही म्हटलं, हॉटेल नाही काही नाही, छान असं घरचं जेवण आज केलेलं आहे. आणि खिचडी केलेली होती, ताई विसरली बरं का तू सांगायचं.
हो हो हो, सॉरी सॉरी.
खिचडी पण होती. चला आता तरी पोचल्यावर भेटूया आणि उद्यापासून आपले पुण्याचे व्लॉग सुरू होतील मग. गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत, आपणही मजेत असाल. आता सकाळी सकाळी पुण्याहून आल्यानंतर वॉकला आलेली आहे आणि आता सुरुवात करायची आहे. शुगर थोडी वाढलेली आहे, मग म्हणजे मागे ना 15 दिवस जरा ट्रेसमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे ना तुम्हाला तर माहितीच आहे की काय झालेलं होतं ते. तर आता थोडंसं म्हटलं आपलं शरीराकडे पण लक्ष द्यायला पाहिजे म्हटलं. तर काही दिवस ना नाशिकला वेळ नाही मिळाला किंवा वेळ काढला नाही असं म्हटलं तरी चालेल. गेल्यानंतर ना सगळं साफसफाई हे ते चालूच असतं तिथे गेल्यावर, कारण दीड दीड दोन दोन महिने जर माझा हात नाही लागत तर करावंच लागणार. तर आता आलेलो आहोत पुण्याला आणि पुण्याला आपलं आता रुटीन सुरू झालेलं आहे. तर सकाळी सकाळी आता छान असं वॉकला आलेली आहे आणि वॉक झाल्यानंतर पुढचं रुटीन आपल्याला मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण आता मस्त आपलं मॉर्निंग रुटीन सुरू करूया. इथे माझ्या मुलीच्या म्हणजे सोसायटी ना, तिथे येते मी वॉकला. आणि आमच्या इथे काही एवढी मोठी जागा नसल्यामुळे ना ह्या दोघं बिल्डिंगांच्या अवतीभोवती जर फिरलं ना तरी अर्धा किलोमीटर होऊन जातं. छान असं गार्डन पण आहे इथे, मस्त असं बसायला लॉन्स वगैरे आहे. सकाळचा योगा वगैरे जो बैठे असतो.
जो वो बैठते ना, वो योगा करते वहाँ बैठ के, वो सबसे ज़्यादा यही वाला योगा करते, पैर ऐसे ऐसे ऐसे, पैर ज़्यादा खूब हिलाते हैं.
उल्टा सीधा उल्टा सीधा.
आता इथे छान असा ग्रुप पण झालेला आहे, कारण मी आता मागचे 3 महिने पण होती, आत्ता 15 दिवस फक्त नाशिकला गेली होती, त्यामुळे भरपूर अशा ओळखी पण झालेल्या आहेत आता इथे. आणि सकाळच्या वेळेस छान असं मग एकमेकांना भेटले की तेवढंच बरं वाटतं. खूप छान असं कसं आहे, प्रत्येक सिच्युएशनप्रमाणे माणसाने स्वतःत बदल घडवून आणायचे असतात आणि ना जी परिस्थिती असेल ना ती स्वीकारायची आणि पुढे चालायचं असतं. परिस्थिती म्हणजे काही वाईट वगैरे असं नाही म्हणत मी, पण त्या रंगात तुम्ही रंगून गेलात ना आनंद खूप मिळतो आणि समाधानही मिळतं. ते सुरुवातीला नाशिक सोडायचं वाटत होतं की थोडंसं वाईट वाटतं घर वगैरे सोडणं, पण आता नाही, आता मस्त रुळली मी इथे आणि आता करमायलाही लागलेलं आहे. आणि बाळामुळे काय ऑटोमॅटिकच करमतं. म्हणे लहान मुलं आवडत नाही असे क्वचितच लोक असतील. <laughs> कुठे आला तू खेळायला? आता आणले <laughs> गुरुबाळाला खेळायला. गुड्डू, गुड्डूला आणलंय खेळायला. सकाळी सकाळी वाऱ्यावर आणलं ना त्याला मस्त अशी झोप येते. झोप सुटली का छान असा मग आराम करतो तो. तर आता रिदुबाळ इथे झोपत आहे, नाश्ता झालेला आहे, वॉक पण करून आलो. सकाळी माझं वॉक झालं, गुरुला थोडंसं फिरवून आणलं, नंतर त्याला थोडं खायला दिलं आणि त्याला आता झोपवते. ही सकाळची झोप झाली ना त्याची. कुठे गुरु? गुरु गुरु. आता गुरु झोपतोय आणि नंतर पुढचं मग थोडं आंघोळ वगैरे अजून तर बाकीच आहे, करेल नंतर. दुपारनंतरचं रुटीन काही मी आपल्याला शेअर केलं नाही, कारण ना गुरुबाळाच्या ह्याच्यात ना खूप गडबड होऊन जाते त्यामुळे, आणि शूट करायचं राहून जातं. आणि जर ट्रायपॉड लावला ना तो आता इकडे तिकडे फिरतो, कुणीतरी लक्ष द्यायला लागतं त्याला. तर आता त्याच्यासाठी छान असे 4 वाजता आप्पे बनवत आहे. 4 वाजेनंतरचं हे रुटीन मी आपल्याला शेअर करते. तर इथे ना सरलास किचनची रेसिपी पण माझी होणार आहे सोबतच. तर रव्याचे आप्पे करायचे आहेत आणि भाजी घालून करायचे, म्हणजे कसं गाजर आणि बटाटा. तर लहान मुलांना असं पौष्टिक जर पोटात गेले ना खूप छान असं वाढीसाठी मदत होते. आणि अशा भाज्या ते खाऊ नाही शकत दात नसल्यामुळे, असं किसून वगैरे घालायचं, शिजून जातात बरोबर. तर आता ह्या 2 भाज्या मी घालते, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये बीटही घालू शकतात. तर आता हे किसून मी टाकते, पण किसणी मात्र एकदम बारीक वापरायची, कारण अजून लहान आहे ना बाळ. म्हणजे तुमचं जर वर्षाचं बाळ असेल ना तर अगदी बारीक किसणी वापरा, जाड किसणी वापरू नका. तर आता इथे घालत आहे जिरेपूड, थोडीशी हळद, कारण कलर छान येणार आहे. आपले गाजर वापरल्यामुळे लालसर कलर येईल. आणि थोडीशी मिरची, अगदी पाव चमचा मिरची घातली मी. आणि ही माझी बेडगी मिरची एक कमी तिखटाची, त्यामुळे बाळांना अजिबात तिखट लागणार नाही. आणि चवीनुसार मीठ, थोडी साखर घालायची, मीठ थोडं कमीच वापरायचं, साखर आणि मीठ पण थोडं कमी वापरायचं लहान मुलांना. तर इथे बघू शकता. आणि ना थोडं उरलं तर बाकीचे मेंबर खातात बरं का, असं काही नाही.
तर आता इथे ना थोडंसं तडका पण टाकते आणि थोडंसं तडका जर टाकला ना मुलांना चव पण छान लागेल याची. अगदी कमीत कमी तेलात आपल्याला करायचं, अगदी एक चमचाभर पोह्याचा चमचा आहे ना त्यालाही थोडंसं कमी असं तेल टाकलं होतं मी. कढीपत्ता आणि जिरं टाकलं, थोडं मोहरी टाकली आणि पुन्हा पाणी टाकते. म्हणजे दही घातलं आहे, पाव वाटी घातलं आहे, एक वाटी रवा होता, पाव वाटी दही घातलं आणि पाणी घातलं. पाणी अंदाजे घालायचं म्हणजे रसरशीत असं व्हायला पाहिजे. बटाट्याचंही नंतर पाणी सुटतं, गाजराचं पण पाणी सुटतं. तर आता याला ना मिक्स करून मी अर्धा तास असं चांगलं झाकून ठेवणार आहे, म्हणजे मस्त होईल फुल. ही रेसिपी ना तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल ना तर सरलाच किचनला नक्की भेट द्या. गुरुबाळ आता 4 वाजता उठला की त्याच्यासाठी हा नाश्ता तयार झालेला आहे, म्हणजे तयारी करत आहे, म्हणजे करून ठेवली की तयारी, मग उठला की गरमागरम आप्पे करायचे आहेत. तर हे आप्प्यांची ही तयारी आपली सगळी झालेली आहे. तर हे सरलास किचनची रेसिपी पण आहे, त्यामुळे हे सर्व शूटसाठी ठेवलेलं आहे. तर याला आता झाकून तासभर मुरू देते, म्हणजे तोपर्यंत तो पण उठेल. मधल्या वेळेस ना खाण्यासाठी मुलांसाठी ना अशा गोष्टी करत जावा, कारण ना 6 महिने ते जवळजवळ तुम्ही वर्षभरात ते 1.5 वर्षापर्यंतच्या मुलांना हे असे मस्त मऊसूद असे आप्पे खायला द्या, आवडीने खातील अगदी आणि पचायलाही चांगलं आहे, अगदी पटकन पचतील. छान असं पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे, रवा चांगला भिजून झालेला आहे, सोडा वगैरे अजिबात काहीच टाकायचं नाही. आता आप्पे पात्रात मी ना आप्पे आता लावून घेते. थोडं थोडं असं तेल टाकलेलं आहे आणि टाकताना मात्र आप्पे काय करायचं, साईडच्या सगळ्या असे हे आहेत ना वाट्या त्या भरून घ्यायच्या, मधल्या वाट्या ज्या असतात ना त्या नंतर भरायच्या, कारण ना गॅस तिथे अगदी जोरात असतो आणि तिथली वस्तू जी असते आपल्या जी जिन्नस असते ना ती जळून जाते. म्हणून आप्पे लावताना ना सुरुवातीला साईडने लावा, सगळ्यात शेवटी मध्ये लावायचे. आता इथे ना 2 मिनिट एक बाजू झाकून घेते, मीडियम फ्लेमवर ठेवायचं म्हणजे ना जास्त जळत पण नाही, व्यवस्थित होतात. आता उघडून बघते तर गुरुबाळाला कळलेलं आहे, उठलेलं आहे, तर काहीतरी चाललंय असं आजीचं. आप्पे हा हा सांग, सांग, हा आईला सांग, हा हा छान आहे. खूप मस्त कलर पण आलेला आहे. लहान मुलांना ना कलर जास्त आवडतो, आपण काय करतोय त्याचा कुठलाही म्हणजे कलर न वापरता खूप सुंदर असा कलर या आपल्या आप्प्यांना आलेला आहे. म्हणजे नॅचरल भाज्या वापरून आणि मस्त असं गाजर अगदी पोटात जाणार आहे बाळाच्या. तुम्ही पण अशी रेसिपी करत असाल किंवा असे आप्पे करत असाल तर माझे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कसे करतात ते पण सजेशन द्या. बाळासाठी वेगळं काही असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी नक्की ट्राय करेन.
आणि आता संध्याकाळी निघालेलो आहोत खेळायला पुन्हा गार्डनमध्ये. आर्या बघा इथे आता खेळत आहे आणि गुरुला ना आर्याबरोबर खेळायला खूप आवडतं, मग त्याच्यामुळे कसं आहे तिकडे नेलं ना दोघं छान खेळतात आणि टाइमपास पण छान होतो त्यांचा.
आर्याचा मेकअप बघायचा आहे आम्हाला. मेकअप बघू द्या बरं. वाव, हेअरस्टाईल पण भारी आज.
आणि मुलांना थोडं खेळ झाला ना म्हणजे हातपाय पण मोकळे राहतात त्यांचे.
बघू आर्या. हा ना, मस्तच दिसते.
आणि हे बघा कसा मस्त पळतोय, आमच्या अक्का त्याला पकडताय बरं का, म्हणजे आमच्या दीदीच्या सासूबाई. गुरु कुठे खेळतोय तू? गार्डनला? तू पण खेळते गार्डनला? हे बघा दोघं कुठे खेळताय गार्डन मध्ये. दोघं आज्यांची ड्युटी चालली. आमची दोघं आज्यांची ही ड्युटी असते रोजची. तर त्यातला हा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला व्लॉग तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.